छत्रपती शिवाजी महाराज व डॉक्टर आंबेडकर यांच्याबद्दल आक्षेपार्ह पोस्ट व्हायरल. शेंबाळ पिंपरी कडकडीत बंद. तालुका प्रतिनिधी, पुसद. तालुक्यातील शेंबाळ पिंपरी येथे छत्रपती शिवाजी महाराज व डॉक्टर आंबेडकर यांच्याबद्दल एका समाजकंटकाने आक्षेपार्ह पोस्ट टाकल्याबद्दल शेंबाळ पिंपरी येथे तणावदृश्य परिस्थिती निर्माण होऊन कडकडीत बंद ठेवण्यात आला. दिनांक एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळच्या सुमारास शेंबाळ पिंपरी येथे एका तेवीस वर्षीय तरुणाच्या फेसबुक सोशल मीडिया अकाउंटवरून डॉक्टर आंबेडकर व छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल आक्षेपार्ह पोस्ट केल्याचे दिसून आले. पोस्टचे स्क्रीनशॉट व्हायरल होताच शेंबाळ पिंपरी परिसरात वातावरण तापले. या घटनेप्रकरणी ज्या व्यक्तीच्या अकाउंटवरून पोस्ट व्हायरल झाली, त्या तरुणास उपविभागीय पोलीस अधिकारी हर्षवर्धन बिजे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस बंदोबस्तामध्ये पुसद येथे आणण्यात आले. काही महिन्यापूर्वी श्री संत सेवालाल महाराज व छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल आक्षेपार्ह कमेंट केल्यामुळे पुसद व परिसराचे वातावरण तापले होते. परंतु त्या घटनेतील आरोपी हा दुसराच निघाला. फेक अकाउंट बनवून सदर कृत्य केल्याचे निष्पन्न झाले. तशाच प्रकारची ही सुद्धा घटना असू शकते, असा अंदाज पोलिसांनी वर्तवलाय. या घटनेचे पडसाद मात्र शेंबाळ पिंपरी परिसरात दिसून आले. सर्व व्यापारी बाजारपेठ या घटनेमुळे कडकडीत बंद ठेवण्यात आला. उपविभागीय पोलीस अधिकारी हर्षवर्धन बिजे यांच्यामार्फत शांततेचे आवाहन करण्यात आले. वृत्तलिहपर्यंत या प्रकरणी उपविभागीय अधिकारी हर्षवर्धन बिजे व चमू चौकशी करत असून आरोपी युवकावर गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती.